नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण कुठंतरी निर्णायक भूमिकेत येणं गरजेचं आहे, कारण आज क्यू आर टीच्या एका यूट्यूब चॅनलला संदीप शिंदे यांनी मुलाखत दिली. त्याच्यात त्यांनी जी भूमिका मांडली की सरकार सकारात्मक आहे, सरकार कुठंतरी रात्रंदिवस ऑफिस चालू ठेवायला लागलंय, सरकार कुठंतरी देण्याच्या मानसिकतेत आहे. संदीप भाऊ, ह्या गोष्टी आम्ही तुमच्या आधीपासून सांगतोय की सरकार सकारात्मक आहे. सरकारच्या मंत्रिमंडळातील संबंधित जे काही प्रभावी नेते आहेत, यांच्या संपर्कात राहून आम्ही रात्रंदिवस या गोष्टीचा प्रयत्न करत आहोत. सरकार देणार आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, सरकार देण्याच्या मानसिकतेमध्ये हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, परंतु सरकारला मागत असताना कुठंतरी योग्य पद्धतीनं समाधानकारक मागणं गरजेचं आहे. तुमच्या मुलाखतीतील काही मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही एका बाजूला म्हणता की ज्या दहा वर्षापर्यंतच्या कर्मचाऱ्यांना मागं पाच हजार मिळाले त्यांना काही वाढ होऊ शकणार नाही हे आम्हाला माहिती. कोणाला माहिती म्हणतो आम्हाला म्हणजे कृती समितीला माहिती. भाऊ, मला एक सांगायचंय, तुम्ही एका बाजूला काय सांगता की दोन हजार सोळाच्या प्रमाणे जे काही राज्य सरकारला राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला पगारी त्याप्रमाणे पगारी द्या. एका बाजूला अजून तुमचे वेगवेगळे फॉर्म्युले तुम्ही सरकारपुढे ठेवलेले आहेत. अशा वेगवेगळ्या मागण्या केल्याच्या नंतर सरकार कुठंतरी त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना जे योग्य वाटतंय त्या सोयीप्रमाणे सरकार पगारवाढ देऊ शकतं. त्याच्यामुळे कुठंतरी तुमच्यासारख्या कृती समितीच्या प्रमुख म्हणून तुम्ही मुलाखतीत सांगितलं की मला पुढच्या खुर्चीवर बसवलं किंवा मला अमकं केलं, मला असं केलं, मला तसं केलं. तुम्ही एक जबाबदार आहे म्हणून तुम्ही कुठंतरी ठोस भूमिका का घ्यायला पाहिजे होती. उपमागण्या किंवा अजून काही काही अँगलनं तुम्ही जे सांगत आहात ते अत्यंत चुकीचं आहे, कारण आपली जी भूमिका आहे सरकार पुढं मांडत असताना ठोस असली पाहिजे. जी मागणी करायची ती योग्य पद्धतीने केली पाहिजे. आणि एवढ्या कृती समितीतले अनुभवी नेते असताना आपली जी मागणी ती योग्य कशी हे कर- सरकारला पटवून सांगण्याची दानत, पटवून सांगण्याची धमक तुमच्यामध्ये पाहिजे. तुम्ही एकतर दोन हजार सोळा प्रमाणे दोन हजार सोळाला जे काही राज्य सरकारचे बेसिक होते त्याप्रमाणे बेसिक मागायला पाहिजे होते, राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ मागायला पाहिजे होती. नसल तर ठोसपणे मी जसं पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के मागतोय त्याप्रमाणे मागायला पाहिजे होतं. नसल तुमचा जो पाच पाच पाचचा फॉर्म्युला आहे त्याच्याऐवजी मी परत तुमच्याच अँगलने एक सांगतो, याच्याऐवजी तुम्ही जर सरसगट आठ हजार जर मागितले असते, याच्यामध्ये ज्यांना पाच हजार मागं मिळाले त्यांना कमीत कमी तीन हजार रुपये, ज्यांना मागच्या काळामध्ये चार हजार रुपये मिळाले त्यांना किमान चार हजार रुपये, आणि ज्यांना मागच्या काळामध्ये अडीच हजार रुपये मिळाले, ज्यांना अडीच हजार रुपये मिळाले अशा कर्मचाऱ्यांना साडेपाच हजार रुपये. याच्यामधून सर्वांना जर आठ हजार आठ हजार मिळाले बेसिकमध्ये तर कुठंतरी नवे जुने सर्व कर्मचाऱ्यांना आजच्या कंडिशनला समाधानकारक मिळू शकतं. ह्याच्यात या कर्मचाऱ्यांना तीन हजार मिळाले, या कर्मचाऱ्यांना चार हजार मिळाले, या कर्मचाऱ्यांना साडेपाच हजार रुपये, म्हणजे एक ते दहा वर्षाच्या कर्मचाऱ्यांना कुठंतरी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे, दहा ते वीस वर्षाच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आणि वीस ते रिटायरमेंटच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे हे मिळू शकतंय. पण हे मागत असताना ठोस मागण्याची दानत, ठोस मागण्याची भूमिका ही ज्या कृती समितीमध्ये तुम्ही प्रमुख म्हणून आहात त्यांच्यात पाहिजे. किंवा तुम्ही या आठ आठ हजाराच्या ऐवजी राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकारप्रमाणे ही तरी ठोसपणे भूमिका पाहिजे. परंतु भाऊ तुम्ही जी भूमिका घेत आहात की वेगवेगळ्या अँगलनं पगार मागणं, ह्या वेगवेगळ्या अँगलनं मागितल्यामुळं राज्य सरकारला ज्या गोष्टी सोयीस्कर होत्यात त्या गोष्टी राज्य सरकार करण्याचा प्रयत्न करेल. आज मी स्वतः धनंजय मुंडे साहेबांची भेट घेतलेली, याआधी सुद्धा अनेक वेळेस त्यांच्या माझ्या या गोष्टीवर चर्चा झालेल्या आहे. तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्ही जर वीस तारखेला चर्चा केली तर या मुद्द्यावर चर्चा करा किमान, किंवा सरसकट आठ हजार द्या. मागं ज्यांना पाच हजार मिळालेत मागं ज्यांना पाच हजार मिळाले त्यांना आता किमान तीन हजारापर्यंत शेवटीच शेवटी द्या. ज्यांना मागं चार हजार मिळाले त्यांना किमान आता चार हजार द्या, आणि ज्यांना मागं अडीच हजार मिळाले त्यांना आता साडेपाच हजार देऊन सरसकट आठ हजार बरोबर करा. ही एक तर मागणी ठोस करा. तुमच्याच्यानं राज्य सरकारप्रमाणे मिळवून घ्यायची ताकद नाहीये, तुमच्यात धमक नाहीये, तुम्ही तेवढे सक्षम नाहीयेत. कोणाला काय वाटायचं ते वाटू द्या. तुम्ही जर तेवढे सक्षम असतात किंवा तुमची कृती समिती किंवा तुमच्या कृती समिती नेते जर तेवढे सक्षम असते, तुम्ही एक ठोस मागणी ठेवली असती. तुम्ही ही मागणी ठोस न ठेवण्याचं कारण म्हणजे तुमचा तुमच्यावर विश्वास नाहीये. तुम्ही अभ्यासू असताल, तुमचे अभ्यासू असण्याला महत्व नसतंय. नेतृत्व करत असताना नेतृत्वामध्ये धमक असणं महत्वाचं आहे. तुमच्यामध्ये ती धमक नाहीये. तुम्ही ठोस मागणी केली असती तर तुमच्यामध्ये धमक आहे, त्याच्यातून मिळवून घेताना कमी अधिक मिळालं असतं, परंतु तुम्ही ठोस मागणी करणं गरजेचं होतं.
या गोष्टी करत असताना तुम्ही किमान किमान आता तुम्हाला विनंती म्हणून सांगतो, लास्टला राज्य सरकारप्रमाणे मागणी ना किमान किमान तुम्ही सर्वांना आठ आठ हजार रुपये बेसिक वाढवावी त्या दृष्टीनं पाऊल उचला. म्हणजे ज्यांना मागं पाच हजार जाईल त्यांना तीन हजार, ज्यांना चार हजार जाईल त्यांना चार हजार, ज्यांना अडीच हजार जाईल त्यांना किमान किमान साडेपाच हजार एवढं तरी मिळवण्याची दानत ठेवा. नसल तर तुम्ही त्या गोष्टीच्या प्रक्रियेतून बाजूला व्हा. तुमच्या दमक नसल तर सर्वसामान्य काय करायचं कर्मचारी ठरवतील. तुम्ही असं कुठल्याही गोष्टी करत असताना ठोस भूमिका घेऊन करा. मित्रांनो, जर कृती समितीनं आपल्याला याच्यामध्ये दगाफटका केला, राज्य सरकारप्रमाणे जर पगार नाही मागितली तर किमान किमान दुसरा बी पर्याय म्हणून ह्या गोष्टीला बी पर्याय म्हणून किमान किमान कृती समितीनं एवढे जर पगार नाही मागितली, ह्याच्यात जर दगाफटका झाला तर कर्मचारी बांधवांनो आपल्याला कुठंतरी एकत्र यावंच लागणार आहे. वीस तारखेच्या नंतर आपण कुठंतरी येणाऱ्या काळात किमान राज्यामध्ये दहा तरी ठिकाणी मीटिंग आयोजित करू. त्या दहा ठिकाणच्या मीटिंगला तुम्ही येणंच गरजेचं आहे. कारण मित्रांनो, मीटिंग ह्याच्यासाठी की पुढील काळामध्ये वीस तारखेला ठोस निर्णय नाही झाला, येणाऱ्या वीस तारखेला वीस ऑगस्टला जर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला कृती समितीच्या बैठकीमध्ये जर ठोस निर्णय नाही झाला तर येणाऱ्या काळात कुठंतरी आपल्याला या गोष्टीची जबाबदारी घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. आपली जी मागणी ही पस्तीस प्लस सहा ही एक्केचाळीस टक्क्याची योग्य मागणी आहे. आपण या मागणीला पुढे धर लावून धरू आणि कमीत कमी मित्रांनो पंचवीस टक्क्यापर्यंत सरसकट पगार मिळवण्याचा प्रयत्न करू. आपल्या मागणीप्रमाणे कुठल्याच व्यक्तीवर अन्याय होणार नाही, ना नवीन कर्मचाऱ्यावर अन्याय होणार आहे, ना जुन्या कर्मचाऱ्यावर अन्याय होणार आहे, ना सिनियरवर अन्याय होणार आहे, कोणाच अन्याय होणार नाही. या मागणीला आपण ताकद देऊन सर्वांनी एकत्रितपणे संघर्ष करू, त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आज क्यू आर टीच्या स्वतःच्याच चॅनलवर यायचं, स्वतःच्याच चॅनलवर मुलाखत द्यायची आणि मुलाखतीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगायच्या. त्याच्यामध्ये स्वतः कबूल केलंय की एक ते दहा वर्षाच्या कर्मचाऱ्यांना पगार होऊ शकत नाही. म्हणजे सरळ सरळ तुम्हाला काय मिळवायचंय हे कोणाला ज्योतिषाला विचारायची गरज नाही, कारण सरसकट तुम्हाला पाच हजार रुपये हा तुमचा उद्देश आहे हे त्याच्यातून दिसून येतंय. परंतु तुम्हाला परत एकदा विनंती करतो, हा पाच हजार विषयाला डिलीट मारा. तुम्ही पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस विषय जरी घेतला नसला तरी किमान माझी अपेक्षा आहे किंवा तुम्ही सरसकट सर्वांना आठ हजार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे, एवढीच माफक अपेक्षा ठेवतो. कृती समितीतील असतील किंवा राज्यातील कुठलेही एस टी कर्मचारी असतील त्या बांधवांना विनंती करतो की बाबा कुठंतरी जोतं मिळतं घेण्यासाठी, दोन पाऊल मागमोरी करण्यासाठी आता कृती समितीच्या बरोबर मी पस्तीस प्लस सहा तरी एकतर मागणी असावी किंवा किमान किमान लास्टचा टप्पा म्हणून आठ हजार रुपये प्रत्येकाच्या बेसिकमध्ये वाढावे. कसे वाढावेत? मागचे ज्यांना पाच हजार मिळेल त्यांना तीन हजार, ज्यांना चार हजार मिळेल त्यांना चार हजार आणि ज्यांना अडीच हजार मिळेल त्यांना साडेपाच हजार या माध्यमातून तरी वाढावेत. मी आजही कृती समितीला पाठिंबा देऊ शकतो, परंतु या फॉर्म्युल्यापेक्षा खाली नाही आलं पाहिजे. ठोस भूमिका घेतली पाहिजे. वेळ आली तर दोन हात करायची, सरकारसोबत संघर्ष करायची तयारी ठेवणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. याच्यापेक्षा खाली येणं म्हणजे कर्मचाऱ्यावर अन्याय आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांना पाठवा. मी माझाच हट्टीपणा करत नाही. महाराज जसं हट्टीपणा करतात, जसं सदावर्ते हट्टीपणा करतात तसं हट्टीपणा करत नाही. मला कळतंय कर्मचाऱ्याला काही मिळवून देत असताना त्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि त्यांना समाधानकारक मिळालं पाहिजे, म्हणून दोन पावलं मागं मागं येऊन मित्रांनो ह्या पस्तीस प्लस एकेचाळीस टक्क्यामध्ये जर त्या माध्यमातून गेलो तर पंचवीस टक्के मिळावं, एवढंच या ठिकाणी बोलतो. परत एकदा या सोशल मीडियाच्या माध्यमातून कृती समितीला विनंती करतो की किमान तुम्ही मागणी काय करायची तर करा, या गोष्टीवर ठाम राहा. या गोष्टीवर जर तुम्ही ठाम असताल, तुम्ही जर म्हणतात ना, तर आम्ही सुद्धा तुमच्या सोबत येऊ. कामगार हितासाठी आम्ही तुमचे काही दुश्मन नाहीत किंवा तुम्ही आमचे दुश्मन नाहीत, वैचारिक मतभेद आहेत. तुम्ही आजपर्यंत ठोस भूमिका घेत नव्हतात, त्यामुळं आम्हाला कुठेतरी संघर्ष उभा संघर्ष करून कुठेतरी चळवळ निर्माण करावी लागली. नाहीतर आम्हाला तरी काय आवश्यकता होती, आम्ही सुद्धा तुमच्याच नेतृत्वाखाली काम करत आलेलो आहोत. परंतु कुठंतरी ज्या मागच्या पंचवीस वर्षात अन्याय झाला त्या अन्याय सहन होत नसल्यामुळं आम्हाला संघर्ष करावा लागला, चळवळ उभी करावी लागली. आणि तुम्ही जर या गोष्टी नसताल करत तर तुमच्या आधी आम्ही नोटीस दिली गणपतीच्या आधी, तुम्ही तरी धरणे आंदोलन आमकं तमकं तुम्ही जे रामायण महाभारत गोल गोल घुमून करता, आम्ही तसं गोल गोल घुमून नाही, रोखठोकपणे नोटीस दिलेली आहे. महाराष्ट्रातील कामगारांना जर योग्य वाटत असेल, माझी मागणी जर समजा समाधानकारक वाटत असेल तर कामगार ठोसपणे पाठिंबा देतील, कामगार सोबत राहतील. परंतु मित्रांनो, हे जे ह्यांच्यासारखं गोल गोल घुमून कर्मचाऱ्यासोबत राजकारण करणाऱ्यापैकी मी नाहीये, एवढंच सर्वांना स्पष्टपणे सांगतो. या ठिकाणी हा जो व्हिडिओ आहे परत एकदा महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यापर्यंत पाठवा अशी विनंती सर्वांना करतो. या ठिकाणी थांबतो. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. कृती समितीने सर्वांना सोबत घेऊन काम करण्यासाठी कृती समितीने किमान किमान हा फॉर्म्युला वापरावा एवढीच माफक अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.